Rashtrayswaha.
नमस्कार, मी sharad ponkshe. Rashtrayswahaमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भारताच्या इतिहासाचं कसं कसं या सगळ्या लेफ्टिस्ट लोकांनी, डाव्या विचारसरणीने, ब्रिटिशांनी, मॅकॉलेनी, मॅक्स मुलरनी, काँग्रेसनी, समाजवाद्यांनी कसं वाटोळं केलं आणि त्याचं किती भयंकर नुकसान झालं आहे आणि हे सगळं नुकसान भरून काढणं किती अवघड आहे. आता आता आपल्याला नशिबाने एक अतिशय सक्षम असे पंतप्रधान मिळालेले आहेत, नरेंद्र मोदी. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हल्ली अनेक जागतिक व्यासपीठावरती ठामपणे सांगतात की भारत ही जगातील सगळ्यात मोठी लोकशाहीच नाही तर लोकशाहीची जन्मभूमी आहे आणि ते शंभर टक्के खरं आहे. ते कसं आहे ते जोगांनी काही उदाहरणांसहित सिद्ध केलं आहे. ऐतिहासिकदृष्ट्या हे शंभर टक्के सत्य आहे. वेदांमध्ये राज्यकारभारांच्या विविध पद्धतींचा उल्लेख आहे. वेद जगातलं पहिलं पुस्तक, या वेदांमध्ये राज्यकारभाराच्या विविध पद्धतींचा उल्लेख आहे. त्याच्यातल्या दोन प्रमुख पद्धती या लोकशाही पद्धती आहे. त्यातल्या पहिल्या पद्धतीमध्ये राजा वंश परंपरेनं नाही तर लोकांच्या पसंतीनं निवडला जात असे. तर दुसऱ्या पद्धतीमध्ये राज्यकारभाराची सूत्र राजाच्या नव्हे तर विद्वानांच्या परिषदेच्या हाती असत. या परिषदेचं सभासदत्व वंश परंपरेनं नव्हे तर ते पात्रतेनुसार दिलं जात असे. या स्त्री आणि पुरुष दोघांचाही समावेश असे. म्हणजे स्त्रियांना किती महत्त्व होतं आपल्या वेदांमध्ये, लक्षात येतंय. ही आपली पुरातन hindu संस्कृती आहे. महाभारताच्या शांती पर्वात लोकमताप्रमाणे चालणाऱ्या गणराज्यांचा उल्लेख आहे. पाणिनीचं अष्टाध्यायी आणि कौटिल्याच्या अर्थशास्त्रातही गणराज्यांचा उल्लेख आहे. प्राचीन बौद्ध आणि जैन वाङ्मयामध्ये सुद्धा सोळा महाजन पदांचा उल्लेख आहे, जी लोकशाही पद्धतीनं चालणारी गणराज्य होती. अलेक्झांडरच्या स्वारीनंतर भारतामध्ये आलेल्या ग्रीक इतिहासकारांनी सुद्धा राजाशिवाय चालणाऱ्या राज्यांचा उल्लेख केलेला आहे. वैशाली येथील गणतंत्र, मगधातील राजतंत्र यांच्यातील संघर्षाचा विस्तृत उल्लेख इतिहासामध्ये आढळतो. प्राचीन भारतातील राजे पूर्णपणे मनमानी पद्धतीनं राज्यकारभार करू शकत नव्हते. कौटिल्याच्या अर्थशास्त्रानुसार राजा, अमात्य, मंत्री म्हणजे शासन व्यवस्था आणि जनपद म्हणजे प्रजा हे राज्याचे तीन प्रमुख घटक होते. राजानं अमात्यांच्या सल्ल्यानं प्रजेच्या हितासाठी राज्य चालवणं हे त्याच्यात अपेक्षित होतं आणि तसं चाललेलं होतं. म्हणजे आत्ताची लोकशाही. अमात्यांची निवड प्रजेमधून केली जात होती, अगदी आत्तासारखं लोकशाही. त्यासाठी त्यांना विविध चाचण्या आणि प्रवेश परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हावं लागत होतं. भारतातील लोकशाहीचा हा आजवर दडवला गेलेला इतिहास शाळेपासून मुलांना शिकवला गेला पाहिजे आणि जगासमोरही मांडला गेला पाहिजे. ज्ञान, विज्ञान, साहित्य, संगीत, शिल्पकला, नृत्य यातील प्रगतीबद्दल तर इतकं सांगण्यासारखं की काय विचारू नका. अभिमान वाटतो भारतीय असल्याचा, hindu असल्याचा. प्राचीन भारतीयांनी जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्ञानाची प्रचंड साधना आणि निर्मिती केली. Nikola Tesla, Niels Bohr, Heisenberg यांच्यासारख्या शास्त्रज्ञांनी उपनिषदांचा अभ्यास केला होता आणि त्यापासून प्रेरणा घेतली होती. पण आपल्या देशामध्ये मात्र उपनिषद आणि गीतेबद्दल आणि वेदांबद्दल बोलणं हे मागासलेपणाचं आणि प्रतिगामित्वाचं लक्षण मानलं गेलं. काय दुर्दैव आहे नाही? अजूनही तेच चालू आहे. आपल्या महाविद्यालयामध्ये शेक्सपियर शिकवला गेला, पण त्याच्या ज्याच्या लेखनानं ज्याच्या लेखनाच्या सौंदर्यानं संपूर्ण युरोपला मोहित केलं तो कालिदास मात्र दुर्लक्षिला गेला, तो कधी शिकवलाच गेला नाही. बौधायन, आर्यभट्ट, वराहमिहीर यांच्या गणित आणि खगोलशास्त्रातील आणि संशोधनाच्या शिक्षणात कधीही अंतर्भाव करण्यात आला नाही. खरं तर ना मंडळी, हे सगळं स्वतंत्र झाल्यानंतर हे करायला पाहिजे होतं, पण by accidentally I am Hindu म्हणणारे पंतप्रधान आम्हाला मिळाले. दुर्दैव आपलं. राजा भोजानं लिहिलेल्या सम्रांगण सूत्रधार या स्थापत्यशास्त्रातला एक मौलिक ग्रंथ आहे, ज्याच्यात बांधकामाच्या वापरायच्या यंत्राचं देखील वर्णन आहे. पण आपल्या आर्किटेक्चरच्या विद्यार्थ्यांना हे कधीच शिकवलं जात नाही. काय शिकवलं तर काय अभिमान वाटेल, अरे या सगळ्याचं मूळ आपलं आहे, आपलं, पण नाही. किंवा बृहदेश्वर मंदिराला कुठलाही पाया नाही, तसंच दोन दगडांमध्ये कुठलंही सिमेंट नाही, आणि तरी ते एक हजार वर्ष उभं आहे. याचा अभ्यास कधीच कोणी करायला शिकवत नाही, करायला सांगत नाही, दाखवायला पण नेत नाही. लोखंड गंजू नये म्हणून त्यावर प्रक्रिया करण्याचं तंत्रज्ञान, लोखंडापासून पोलाद बनवण्याचं तंत्रज्ञान, झिंकच्या खाणीत मिळणाऱ्या मातीपासून झिंक धातू वेगळा करण्याचं तंत्रज्ञान प्राचीन भारतानं विकसित केलं होतं. हे मॅटॅलॉजीच्या विद्यार्थ्यांना कधी सांगितलंच गेलं नाही.
सतराशे बत्तीस ते सतराशे साठ भारतात ईस्ट इंडिया कंपनीबरोबर काम केलेले डॉक्टर जॉन हॉवेल यांनी काशी, वृंदावन, प्रयाग येथील आयुर्वेद तज्ज्ञ देवीच्या रोगाविरुद्ध लाखो लोकांचं लसीकरण करत असत असं स्पष्ट नमूद करून ठेवलेलं आहे. या लसीकरणाची पद्धती विस्तारानं लिहून ठेवलेली आहे. भोज प्रबंधन या अकराव्या शतकातील ग्रंथात दोन ब्राह्मणांनी राजा भोजावर केलेल्या ब्रेन ट्युमरच्या शस्त्रक्रियेचं वर्णन केलेलं आहे. विश्वासार्ह संदर्भ असलेली अशी असंख्य उदाहरणं उपलब्ध आहेत, पण त्यांचा समावेश की वैद्यकीय शिक्षण क्षेत्रात केला गेला नाही. उलट अशा गोष्टींविषयी बोलणं म्हणजे चेष्टा आणि उपहासाला निमंत्रण दिलं गेलं. भारताच्या या पिढील पुढ्यांना हा सगळा वारसा कळावा, त्याच्याशी नातं जोडता यावं, ही ज्ञान लास लालसा हीच आपली खरी ओळख आहे हे कळावं. त्यापासून प्रेरणा घेऊन विविध ज्ञान शाखांमध्ये नवनिर्मिती करण्याची ऊर्जा मिळावी, यासाठी भारताच्या इतिहासातील दिशाभूल करणं, दिशाभूल दूर करणं हे अत्यंत गरजेचं आहे. कारण भारताची ज्ञान विज्ञानाची उज्ज्वल परंपरा नाकारणारी इतिहासातील दिशाभूल आणि ब्रिटिशांच्या सोयीसाठी कारकुनांच्या फलटणीच्या पलटणी तयार करणारी शिक्षण पद्धती यामुळं भारत आजपर्यंत प्रत्येक शहरामध्ये फक्त चांगले अनुयायी तयार करत आला, पण संशोधन आणि इनोव्हेशन यातलं नेतृत्व आपण तयार करू शकलो नाही. काँग्रेसची कृपा, नेहरूंची कृपा. चीनमध्ये आज दरवर्षी पंधरा लाख नवीन पेटंट तयार केले जातात, तर भारतामध्ये ही संख्या फक्त पंचेचाळीस हजार आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी ज्ञानाधिष्ठित समाज ही आपली ओळख पुन्हा एकदा निर्माण करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी या क्षेत्रातल्या खऱ्या इतिहासावरचा पडदा तातडीनं दूर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. काही बावळट येतात ना खाली कॉमेंट्समध्ये, आता काय झालं ते जुनं काढून का आता बघा आपलं पेट्रोल डिझेल आणि भाज्यांचे भाव वाढले. अहो ते सगळं सुरळीत व्हायचं असेल ना ते इतिहास बघावा लागतो. भूतकाळ जर समजूनच घ्यायचा नसेल तर भविष्यकाळ ठरवता येत नाही. हे जर सगळं ज्ञान विज्ञान आम्हाला जर पुन्हा सगळं शिकवलं जाऊ लागलं ना, सगळं देश इतका सुंदर होईल, इतका सुंदर होईल. swatantryaveersavarkar यांनी म्हटल्याप्रमाणे एक वेळेस राजकीय गुलामगिरीच्या बेड्या तोडून टाकणं शक्य आहे, पण सांस्कृतिक गुलामगिरीच्या बेड्या तोडणं फारच अवघड आहे. म्हणून हे अभिजित जोगांचं असत्यमेव जयते हे पुस्तक फार महत्त्वाचं ठरतं.
वाचायला वेळ नाही म्हणून मी याचे छोटे छोटे महत्त्वाचे काही भाग वाचून दाखवतोय. संपूर्ण पुस्तक मी वाचत नाही आहे, पण हे पुस्तक तुम्ही वाचावं प्रत्येकाने, आपल्या संग्रही असावं असं आहे. अशी असंख्य चांगली चांगली पुस्तकं आहेत माझ्या वाचनात आलेली. लोकांशी बोलताना व्याख्यानामध्ये माझ्या असं लक्षात येतं की ती पुस्तकं कोणी वाचत नाही, म्हणून माझ्या या राष्ट्राय स्वाहामधनं मी अशा काही पुस्तकांचे त्यातले काही संदर्भ तुम्हाला यापुढे असेच सातत्याने वाचून दाखवणार आहे. मनुस्मृती मला वाचण्यामध्ये आलेली आहे आणि मनुस्मृतीबद्दलचे सगळे गैरसमज मला एकदा दूर करायचे आहेत. बघूया पुढ या पुस्तकानंतर मी त्याला हात घालीन. तोपर्यंत भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.
Rashtraya Swaha.